कडेगाव तालुक्यातील प्रयोगशील शेतकऱ्याची प्रयोगात्मक शेती. कडेगाव तालुक्यातील महेंद्र शिवलिंग विभूते हे प्रयोगशील शेतकरी म्हणून तालुक्यात ओळखले जातात. त्यांच्या प्रयोगात्मक शेतीतून त्यांनी आंबा, नारळ, जिरे, सुपारी, बडीशोप तसेच तमालपत्र ही पिके घेतली आहेत. त्याचबरोबर बारमाही आंब्याचे पीकही त्यांनी घेतले आहे. त्याचबरोबर केरळमधील बदामी झाडाची त्यांनी लागवड केली आहे. त्या लागवडीतून त्यांनी एक किलो पंच्याऐंशी ग्रामचा एक आंबा घेतला आहे. इतर आंबेही जवळपास त्याच वजनाचे आहेत. तसेच लिंबूचीही त्यांनी लागवड केली आहे, ज्यात ईडलिंबू व संत्र्याचे कलम करून देशी लिंबूला जोडले आहेत, जेणेकरून लिंबू ही संत्र्या एवढी मोठी असतील पण त्यांची चव ही देशी लिंबासारखीच असेल. आगामी काळात जी विलास पेरूच्या झाडाचे कलम करून लाल पेरू घेण्याचा त्यांचा मानस आहे. अशा प्रयोगशील शेतकऱ्याची Advance खबरने केलेली बातचीत आता आपण पाहूयात.
Advance खबर न्यूज तर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. या महिन्यापासून Advance खबर आपल्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन येत आहे. कायकांच्यात कार्यकर्तृत्व असतं तर कायकांच्यात कार्यकर्तृत्व दिसलं जात नाही. अशाच व्यक्तींचे जे कार्यकर्तृत्व असतात ते दिसून आलेले असून सुद्धा लोकांपर्यंत नाही पोहोचत. त्याच लोकांच्या माध्यमातून आपण ह्या अशा माध्यमांपर्यंत पोहोचत आहोत, जेणेकरून त्या लोकांनी आपल्या प्रेक्षकांसमोर आणता येतील, त्यांच्यातली कार्यकर्तृत्व समजतील आणि त्यांच्यामुळं चार गोष्टी अशा शिकायला मिळतील ज्या आजपर्यंत आपण पाहिलेल्याही नसतात किंवा समजलेल्याही नसतात. आंबा आंबा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. लहानपणापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. बारा महिने आपल्याला आंब्याची वाट बघावी लागते आणि त्यानंतर ना आपल्याला आंबा हा पाहायला किंवा चाखायला मिळतो. अशाच आपण एका कडेगाव तालुक्यातल्या शिवलिंग विभूते महेंद्र शिवलिंग विभूते यांच्या शेतात आलो आहोत, ज्यांनी नवीन नवीन उपक्रम राबवून एक किलो चौऱ्याऐंशी ग्रॅमचा तब्बल आंबा निर्माण केलेला आहे.
महेंद्र शिवलिंग
प्रयोगशील शेतकरी तर ते आहेतच, पण पारंपरिक पद्धतीला धरून नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी एक एकर बागेमध्ये तब्बल अशा बऱ्याच आंब्यांची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी नवीन एक उपक्रम चालू केला आणि त्यांच्यातनं नवीन माहिती समोर आली की आजपर्यंत आपल्याला फक्त बारा महिने आंब्याची वाट बघावी लागत होती, पण त्यांच्या या प्रयोगामुळे आपल्याला आंब्याची प्रतीक्षाच करावी लागणार नाही, कारण बारमाही आंब्याचं उत्पन्न त्यांनी घेतलेलं आहे. आज आपण आता त्यांच्याच शेतात आहोत आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करून त्यांची अशी माहिती मिळवूया की आजपर्यंत आपण बघितलेलीही नाहीये. आपलं नाव सर?
महेंद्र शिवलिंग विभूते, कडेगाव.
ही संकल्पना जी तुम्ही घेतली ती तुम्हाला कशी सुचली?
ते केरळचे लोक जे असतात रोपं विक्रेते, ते गॅस एजन्सीला आले, म्हणले तुमचं शेत असेल तर रोपं तुम्ही घेताय का? मग त्यांच्या त्या अल्बममध्ये मी सिलेक्शन करून हे रोपं घेतलेले. त्याबरोबर बारमाही घेतलं, बदामी घेतलं, हापूसचं घेतलं. हापूसचं काही सक्सेसफुल झालेलं नाही. केशरचं घेतलेलं. तर काय नारळ पाणी, नारळ, तो आंबा.
बर, मग ही जी झाडं आलेली आहेत ही आंध्र प्रदेश किंवा केरळमधून तुम्ही आलाय, हा?
हं. केरळमधून. हां,
मग ह्या केरळमध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप फरक आहे, वातावरणाचा पण फरक आहे, जमिनीचाही फरक आहे.
फरक आहे.
मग ही लागवड इथं जशी झाली तशी तिथं तिथं जशी होते तशी इथं होत नाही.
हं.
मग ते होण्यासाठी, त्या झाडांना जगवण्यासाठी, त्याच्यापासून उत्पन्न घेण्यासाठी तुम्ही काय काय केला ती माहिती आमच्या प्रेक्षकांसमोर द्या.
त्यांचा आपण मोबाईल नंबर घेतला होता, त्यांच्याशी आपलं कॉन्टॅक्ट होतं.
कंटिन्यू.
हां, कंटिन्यू कॉन्टॅक्ट होतं.
हम्म हा, म्हणजे काही जरी अडचण आली तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधत होता.
तर मी त्यांना फोन करत होतो.
हा.
आणि इथं आपल्याला कृषी अधिकारी जे आहेत, बामणे साहेब, देवाडे मॅडम म्हणून आहेत, त्यांचंसुद्धा डायरेक्शन आम्ही घेत होतो की ही पोझिशन आहे, याला काय केलं पाहिजे.
हम्म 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 हम्म
ते पण व्हिजिट देतात.
हम्म
काय इतर आपलं शेतीचं सोयाबीन असू देत किंवा भुईमुग असू देत, त्या निमित्तानं आले की ते बांधावर फिरून रोपांची देखभाल करतात आणि सांगतात ह्याला तुम्ही हे फवारणी करा.
म्हणजे तुम्ही हे जे लागवड करत असताना जिथून त्यांच्याकडून रोपं घेतली त्यांचीही माहिती आणि त्या कृषी अधिकाऱ्यांची त्यांचीही माहिती घेतला, ज्यांनी पर प्रत्येक वेळी येऊन तुम्हाला सहकार्य करत गेले, माहिती सांगत गेले, त्यातून तुम्ही एवढं सक्सेसफुल होऊन इथपर्यंत एक किलो तब्बल चौऱ्याऐंशी ग्रॅमचा आंबा पिकवला तुम्ही.
हां, हो, हां, इथले आंबा.
बर, मग आता हा जो आंबा आहे त्याची मार्केटिंग कशी केला, विक्री कशी केला, का फक्त घरच्यांच्या खाण्यापुरतीच केला?
हे आता रोप जे आहे हे दहा ते बारा फूट उंचीचं आहे. याला सरासरी शंभर सव्वाशे आंबा आता निघाला.
हं
एक स्टेप बाय स्टेप वाढत चाललेला आहे.
हं
रोप पण मोठं, झाडं पण मोठं होत चाललंय आणि आंब्यांची संख्या पण वाढत चालली आहे.
बर, मग ह्याला जे तुम्ही पाणी देता ते कसं ड्रीपद्वारे देता का ड्रीपद्वारे?
हां, ड्रि ड्रीपद्वारे.
मग ह्याच्यासाठी तुम्ही काय काय खतं वापरला किंवा त्याची खड्डा कसा खणला, किती बाय कितीचा खड्डा खणला?
तो खड्डा तीन बाय तीनचा खड्डा काय पहिल्यांदा रोप लावताना काढलेला.
हं
तो खड्डा काढल्यानंतर त्याच्यामध्ये पालापाचोळा टाकून त्याचे तो पालापाचोळा जाळला.
हं
त्याच्यानंतर त्यात नंतर पाला आपला गवताचा हे ते सुकलेला टाकला, त्याच्यावर शेणखत टाकलं, नंतर माती टाकली, रोपं लावली, बी एस सी पावडर वगैरे लावून जे काय.
हा बर, किती वर्ष म्हणजे किती दिवसांनी ह्याचं उत्पादन आलं?
हे आपण तीन वर्षा पूर्ण झालेली रोपं घेतलेली आणि
बर, म्हणजे तुम्ही घेताना जी होती ती तीन वर्षानंतरची लागवड तुम्ही घेतला.
तीन वर्ष हां हां तीन वर्षाचं रोप असतानाच घेतलं आणि त्याच्यानंतर दीड दोन वर्षानं फळ चालू झालं.
हा, बर. मग आता ह्याचं जे विक्री करणार किंवा हे बॉक्समध्ये किंवा ह्याच्या इथून पुढं जी लोक घेणार, मग त्यांनी जर ह्याची नवीन उत्पादन पिकं वगैरे जर घ्यायला लागली तुमच्याकडे बघून तुमचा आदर्श ठेवून, तर त्यांना बदा बदामीचे जे हे येतात अधिकारी किंवा उत्पादक त्यांच्याकडूनच ही पिकं घ्यावी लागणार.
हं, हं, हं. हां हां हां
त्याचबरोबर तुम्ही मगाशी मला ती बारमाहीचं जे आंब्याचं सांगितलं, बारमाही आंबे, त्याबद्दलची माहिती सांगा.
बरोबर आहे. त्यांच्या अल्बममध्ये होतं की बारमाही आंबा म्हणून, आणि त्या ज्या त्यांच्या ज्या त्या फोटोग्राफीला त्यांचं जे होतं ते आपण आता जे आपली पोझिशन जे झाडाची बघितली बारमाहीची, त्या पद्धतीनंच त्यांच्या फोटोग्राफीत ते मला दिसलं. इथं मोर आहे, इथं लहान आंबे आहेत, इथं मोठा आंबा आहे. आपली जशी स्टेप आहे त्या स्टेपनंच आंबे आहेत.
हा,
ते मला आवडलं की काय आहे, समजा तुम्हा हा पावसाळ्यात आपल्याला आंबा जर चाकायचा म्हणलं तर आपल्याकडं असावं, म्हणून मी हे रोप हा
म्हणजे नवीन नवीन उपक्रम तुम्ही त्यातनं घेतला की हा असावा. हा, बरोबर. वाट न बघण्यापेक्षा आपण खाल्लेलं बरं कधीही. हा, बर, तुम्ही ओके,
हा हा म्हणून हा मी एक रोप लावलं, पण ते सक्सेसफुल झालं.
हे एक एकर मध्ये तुम्ही लावला.
हा
हा, साधारण किती रोप आहेत ह्याची?
बारमाहीचं आपण एकच घेतलेलं आहे आणि हे जे आहे ते हे बांधाला लावलेलं आहे आपण.
एकच लावलं. हा हा,
हे बांधाला आपण आता सहा चालू आहेत आणि सहा अजून लहान आहेत.
हम्म, बर, म्हणजे सहा रोपं छोटी आणि सहा रोपांची जी आहे ती लागवड होऊन त्यांनी आपल्याला आता आंबे दिलेले आहेत.
हा हा हे हे आंब्याचे, त्यात नारळ आहे, चिक्कू आहे, गुलाबी पेरू आहे, पेरू आहे.
हा, मग ह्यांची वैशिष्ट्य सांगा.
फक्त काय आहे की आपल्याला पाच फळांचे ढाळे जे लागते पूजेला, हा ते आपल्याला एका वेळेला मिळावे.
मार्गशीर्ष महिन्यात खास करून. हा हा हा,
उद्देश हा एक की त्याची फळं सुद्धा आपल्याला घरी असावीत.
हम्म
नारळ पाणी वयस्कर आपले वडील घरातले लोक आहेत, कोण आजारी असलं, बाजूवाले असले तरी आपण त्यांना नारळ पाणी देऊ शकतो.
हम्म,
मार्केटमध्ये गेलो बा नारळ पाणी मिळत नाही, आपण झाडाचा काढला नेऊन देऊ शकतो.
बरोबर.
त्याच्यासाठी वेळ खर्च करणे नाही, काय नाही.
काय आता जर नवीन कोणी जरी तरुण वर्ग असतील, आता बेरोजगारी भयंकर वाढलेली आहे, लॉकडाऊनमुळे सगळ्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे,
थोडक्यात शेती हा जो उत्पन्न आहे हे असं कसं आपल्या मर्जीनुसार आपण करू शकतो, हवं ते पीक आपण घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
मग समजा जर असे जर युवा वर्ग असतील जे असे पीक घेणार असतील तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
हं. शेती हा व्यवसाय असा आहे,
लॉकडाऊनमुळे सगळ्यांचा हाल झालं, पण शेतकरी हा होता जो काम करत राहिला.
ते झालंय. हा आज कापड व्यापारी तुम्ही बघताय, स्टेशनरीवाले बघताय, कोट्यावधी लाखो रुपयाचं कर्ज काढून दुकान त्यांनी थाटलेत, पण त्यांची भवानी होत नाही. पण आमचे एक पावशेर जरी मिरची मार्केटमध्ये गेली तर दोन रुपये तरी मिळते, पण त्यांच्या अगरबत्तीचे पैसे निघत नाही.
मिळतात. हा, निघत नाही, बरोबर आहे.
हे तर मान्य.
हो.
म्हणजे शेती परवडते, वेळ जातो, खुली हवा, आवर्जून यायचं आहे का?
हम्म. कष्ट करून खाल्लेलं अंगाला जास्त लागतं.
हा,
हा, मग तुम्ही असं लोकांना सांगू, म्हणजे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना तुम्ही सांगणार का शेती उत्तम पर्याय आहे?
शेती उत्तम पर्याय आहे. जरी भाव नसला तरी समाधान हे शेतीतच आहे.
आहे, बरोबर. आणि आता जर आपण तसं बघायला गेलं तर मगाशी मला सांगितलं की तुम्ही एक मोठा इडलिंबू एवढा आंबा तुम्ही तयार करणार, जो संत्रा एवढा असेल, पण त्याची चव ही नेहमीच्या आपल्या संत्र्यासारखीच असेल आणि रस जास्त असेल.
हं. हं.
मग त्याची तुम्ही लागवड कशी करणार?
बरोबर. एक आपण आता सीडलेस टाईप लिंबू लावलेला आहे रोप, त्या केरळवाल्यांच्याकडूनच घेतलेला आहे. काय ते तर काय बाजूवाल्याच्या ते ऊस गेल्यानंतर ते पेटवलेलं असते ना, त्याची थोडीशी हाय त्या झाडाला बसलेलं आहे. नाहीतर लिंबू एक दीडशे ग्रॅमचा आपला भरतो.
हम्म.
एक लिंबूची फोड आम्ही आंबा लिंबू जर चिरला तर आम्ही कुटुंबातले तेरा लोक ना ते फोड बागते, म्हणजे आंबा लिंबू आम्हाला पुरतो.
हम्म.
ते एक रोप लावलेलं आहे, त्याला फळं पण येते नाही असं नाही.
ह्याचं उत्पादनची काय तुम्हाला अपेक्षा आहे आंब्याच्या?
पन्नास रुपये किलोन जातो.
एक आंबा.
हा, आणि हे आंबे आम्ही हे आंबे आम्ही विकत आलोय.
हम्म.
पण माझा मित्र बंधुप्रेम जसं आहे हिराजी देशमुख, त्याचा वाढदिवस होता म्हणून त्याला मी आमरसासाठी हे आंबे घेऊन निघालो होतो.
बर.
तर तो काय बोलला की ह्या आंब्याचं तू वजन कर आणि काट्यासह मला तो फोटो पाठव. आमच्या सुद्धा म्हणजे हे असं नव्हतं की ध्यानीमनी की की आपण आपण प्रसिद्धी हा प्रसिद्धी करायची हे असं नाही.
आपण आंबा घेतोय, अनपेक्षितरित्या हे सगळं घडलं. हा हा.
त्या वार्ताहरचा वाढदिवस होता आणि त्याला मी आंबे घरी द्यायला लागलो.
हम्म.
तर तो मला हा मोठ्या वेटचा आहे, तो तुम्ही घेऊन जावा, ह्याचं वजन करा, काट्यासोबत तुम्ही उभा राहा आणि फोटो मला पाठवा. नंतर मग ती पेपरला बातमी आली, त्याच्यानंतर हे प्रसिद्धी झाली.
ओ.
नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा जादा वेटचे आम्ही आंबे पिकवून खाल्लेले आहेत.
साधारण एका झाडाला किती आंबे लागतात?
शंभर सव्वाशे लागते.
एका झाडाला.
हा, तरी तशी संख्या भरपूर असते, पण काय आहे धुकं किंवा रोग याने मोहर वगैरे बराचसा जातो.
हा जो आंबा आहे तो एक किलो चौऱ्याऐंशी ग्रॅमचा झाला.
हा,
ह्याचं जो वजन असणार ते फांदीला पेलणार नाही. मग ते फांदीला पेलणार नाही, मग ते फांदीला पेलावं म्हणून तुम्ही त्यासाठी काय उपाययोजना करता?
त्याला काय आता टॉनिकच फवारणी,
त्यांची नावं माहिती आहेत?
काय एकोणीस एकोणीस, परत
हम्म.
झिरो बावन्न चौतीस आणि अ, आपण सेंद्रिय देतोय.
म्हणजे ते पूर्ण हे केलं की होतं.
असं. हां हां.
त्याचबरोबर तुमच्या शेतामध्ये आता अ, के- हे ऊस, आंबे, नारळ, अ, लिंबू, बडीशेप, त्या आणखी काय आहे?
हं. हं. जिरा केला होता, पण ते बियाणं मला खराब मिळालं.
हं.
पुढच्या वर्षी आणखीन काहीतरी वेगळं करायचा माझा उपक्रम आहे.
बर. अशा पद्धतीनं महेंद्र शिवलिंग विभूते यांनी शेतामध्ये हर तऱ्हेचे पीक घेऊन लॉकडाऊन मध्ये सुद्धा आपली पाठ थोपटली होती आणि त्यांच्यामुळे इतक्या लोकांना फायदा झाला की नवीन नवीन शेतकऱ्यांचा ते आता आदर्श ठरत आहेत. लोक ह्यांचा आता फायदा घेऊन ह्या शेतीकडे वळतील. नक्कीच त्यांचा आपल्याला फायदा झालेला आहे, त्यामुळे धन्यवाद सर. त्यांचे डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही आता लिंक देतो, त्या लिंक वरती मोबाईल नंबर सुद्धा टाकेल आणि त्यावरती तुम्ही त्यांच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. काही जरी अडचणी आल्या तर त्यांच्याबरोबर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.